नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
लाडकी बहिणीसाठी खुशखबर, एप्रिलचे पंधराशे रुपये कधी येणार? सरकारच्या महत्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी ladki bahin योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. एप्रिल महिन्याचा हप्ता पुढील दोन ते तीन दिवसात लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होणार आहे. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत माहिती दिली आहे. आदिती तटकरे यांनी एक्सवर पोस्ट करत एप्रिल महिन्याचा हप्ता येणार असल्याचे सांगितले. आदिती तटकरे यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटले आहे की ladki bahin योजनेचा एप्रिल महिन्याचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसात लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. लाडक्या बहिणी एप्रिल महिन्याच्या हप्त्याकडे डोळे लावून बसल्या आहेत. आदिती तटकरे यांनी अक्षय तृतीयेला बहिणींच्या खात्यात एप्रिलचे पंधराशे रुपये जमा होतील असे सांगितले होते, पण तांत्रिक अडचणीमुळे हा हप्ता वेळेवर लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा झाला नाही. या संदर्भात आदिती तटकरे यांनी आता नवीन माहिती दिली आहे. त्या म्हणाल्या, येत्या दोन ते तीन दिवसात खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होईल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.